आज शनिवार चोवीस ऑगस्ट चोवीस आज आम्ही महाविकास आघाडीमधले जे पक्ष आहेत, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार साहेबांचा पक्ष, शिवसेना ठाकरे साहेब आणि आमचे इतर मित्र पक्ष, असे सगळे मिळून आज आम्ही काळ्या फिती लावून आज या ठिकाणी बदलापूरचा जो प्रसंग घडला आहे, बालिकेवर अत्याचार झाला, तर त्याच्या संदर्भात निषेध करण्यासाठी आज आम्ही चोपड्याला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सगळे जमलेलो आहोत. आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आज खरं म्हणजे भारत बंदची हाक दिली होती आमच्या महाविकास आघाडीने, पण सन्माननीय हायकोर्टाने त्याला परवानगी न दिल्यामुळे आमचे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि मित्र पक्षाचे सर्व प्रदेशाध्यक्ष यांनी मिळून आम्हाला सर्वांना आदेश दिला आहे की बा आज प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी आज हे काळ्या फिती लावून आंदोलन करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की बदलापूरला त्या लहान बालिकांवर जे अत्याचार झाला आहे ती अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ही घटना घडल्यानंतर सुद्धा स्थानिक पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्याकडे लक्ष दुर्लक्ष केलं. आणि मला असं वाटतं हे सगळं होत असताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सरकार ज्या पद्धतीने हे प्रकरण हाताळतंय त्याचा खरा निषेध करावा तेवढा थोडा आहे. वास्तविक या ठिकाणी आम्ही कुठलंही राजकारण करत नाही आहे, राजकारण करण्याचा प्रश्न नाही आहे. त्याचं कारण असं आहे की हा अतिशय संवेदनशील असा विषय आहे आणि सरकारने तो अतिशय गांभीर्याने हाताळणं अपेक्षित होतं, पण सरकारने याच्याकडे गांभीर्याने न बघितल्यामुळे हे प्रकरण घडलेलं आहे. असे अनेक प्रकरणं रोज घडत आहेत आणि सरकारचं लक्ष वेधावं, सरकारची संवेदनशीलता जागृत व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही आज या ठिकाणी हे काळ्या फिती लावून शांततेने लोकशाहीच्या मार्गाने कायद्याचं पालन करून आम्ही आज हे सगळं करतोय. त्या ठिकाणी आज आमचे
शहरामध्ये आंदोलन करताय, या संदर्भात सविस्तर.
Maharashtra त बदलापूर या ठिकाणी ज्या अल्पवयीन मुलींवर बलात्कार झाला या निषेधार्थ आज महाविकास आघाडीतर्फे ह्या अ, चोपड्या तालुक्यात, चोपड्या शहरामध्ये आज आंदोलन करण्यात येत आहे. सध्या पाह पाहताय की पूर्ण म्हणजे काही ठिकाणी डॉक्टर एका मुलीवर बलात्कार झालाय, अकोल्याला झालाय. अशा ज्या घटना आहे हे दिवसा दिवसागणिक वाढत आहेत. ह्या घटनेला कुठंतरी आळा बसला पाहिजे म्हणून आता रस्त्यावर उतरून आम्ही सर्वजण आज काळी फीत लावून आम्ही आंदोलन करत आहोत. पण एवढ्यावरच थांबेल असं वाटत नाहीये. सरकारने कुठंतरी झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी आज आम्ही रस्त्यात उतरलेलो आहे. पण ह्या घटना थांबल्या पाहिजे आणि कठोरातल्या कठोर शिक्षा त्यांना व्हायला पाहिजे. त्यांना जर शिक्षा दिली जात नसेल तर त्यांनी हे त्यांनी राजीनामा द्यावे आणि त्यांनी हे सरकार अगदी अपयशी ठरलेलं आहे आणि आम्ही ह्या सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. म्हणून आज चोपडा तालुक्यातील बरीच जनता, पदाधिकारी आणि महाविकास आघाडी आज रस्त्यावर उतरलेली आहे.